काल दिनांक 17 रोजी मिरज लोहमार्ग पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मिरज रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म नंबर 2 वरती पुरुष जातीचा मृतदेह आढळला. रेल्वे अपघाता घटनास्थळी लोहमार्ग police, Miraj railway police special rescue force आपत्कालीन पथक येऊन घटनेची पाहणी करून मृतदेह दोन भागांमध्ये कट झालेला दिसून आल्याची माहिती लोहमार्ग पोलिसांनी घेतली. घटनेचा पंचनामा करून स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह मिरज शासकीय रुग्णालय येथे पाठवण्यात आला. माहिती व्यक्तीची ओळख काही वेळानंतर पटवण्यात आली. संतोष राजवंशी, राहणार बिहार हसपुरा असा असून त्यांच्या नातेवाईकांशी संपर्क करून आज 18 रोजी नातेवाईकांच्या ताब्यात मृतदेह देण्यात आला. पुढील तपास लोहमार्ग पोलीस करीत आहेत. स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, आकाश कोलप इत्यादी.